नागपुरातील शासकीय वसतिगृहामधील विद्यार्थिनींनी आज समाज कल्याण विभागीय कार्यालयासमोर आंदोलन केले आहे. हे आंदोलन विद्यार्थी मेसमध्ये होत असलेल्या विविध तक्रारीवरून करण्यात आले आहे. यामध्ये विद्यार्थी नाश्त्यामध्ये मागील एक महिन्यापासून अंडे, दूध आणि फळे मिळत नाहीत. याबरोबर जेवण बनवताना स्वच्छता अभाव आणि निकृष्ट दर्जाचे तेल आणि साहित्य वापरले जात असल्याच्या तक्रारीवरून मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह युनिट दोन आणि युनिट चारमध्ये या हा गोंधळ असल्याचे दिसून आले आहे. या विद्यार्थ्यांनी आपल्या समस्या समाज कल्याण प्रादेशिक उपायुक्त बाबासाहेब देशमुख यांना सांगितले आहे.
बंद करा, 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 बंद करा.
आम्हाला आमच्या अधिकाराचे मिळालेच पाहिजे. आम्हाला आमच्या अधिकाराचे मिळालेच पाहिजे. बंद करा, बंद करा, ब्रिक्स कंपनी बंद करा. बंद करा, बंद करा, ब्रिक्स कंपनी बंद करा. मेस सुधारणा झालीच पाहिजे. मेस सुधारणा झालीच पाहिजे. विद्यार्थ्यावरचे अन्याय दूर करा. विद्यार्थ्यावरचे अन्याय दूर करा. विद्यार्थ्याच्या आरोग्याशी खेळू नका. समाज कल्याण अन्याय बंद करा. समाज कल्याण अन्याय बंद करा.
संबंधित अधिकाऱ्यावर कार्यवाही झालीच पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यावर कार्यवाही झालीच पाहिजे. बंद करा, बंद करा.
आमचं म्हणणं असं आहे की मागील दोन महिन्यापासून ते दीड महिन्यापासून आमच्या हॉस्टेलवरती अनेक अन्नाचा पुरवठा कमी पडत आहे. आम्हाला सकाळी नाश्त्यात भेटणारे फळे, दूध, अंडी सगळं काही बंद झालेले आहे. याबाबत आम्ही अनेकदा वार्डनला तसेच समाज कल्याणमधील सहाय्यक आयुक्त यांना कंप्लेंट केलेली आहे आणि यांना लेटर सुद्धा दिलेलं आहे. तरी पण अजूनपर्यंत आमची प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेली नाही. त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि मेस व्यवस्थापनामध्ये जे काही चुकीच्या गोष्टी वापरल्या जातात, जसे की ॲकमार्कवाले प्रोडक्ट वापरले जात नाही, त्याच्यामुळे आमच्या वसतिगृहातील अनेक मुलांच्या तब्येती बिघडलेल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टींचे आम्हाला उत्तर पाहिजे आहे की आतापर्यंत आमची व्यवस्थापन सुधारली का नाही, मेस व्यवस्थापन.
अ, तुम्ही याआधी प्रशासनाला मागणी केली आहे का?
आम्ही याआधी वसतिगृहातील गृहप्रमुखांना सुद्धा मागणी केलेली आहे आणि सहाय्यक आयुक्त मॅडम यांना सुद्धा पत्र दिलेलं आहे.
समाज अ, त्यांनी काही कारवाई केली का?
त्यांनी अजूनपर्यंत काही कारवाई झालेली नाही. मागील पंधरा दिवस अगोदर आम्ही मॅडमला पत्र दिला होता, पण अजूनपर्यंत व्यव- मेस व्यवस्थापनामध्ये काही सुधार झालेला नाही.
जर अ, तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर त्या पुढे काय करा?
आमच्या मागण्या मांग मान्य झाल्या नाही किंवा आम्हाला मिळालेलं नाही तर आम्हाला जिथं न्याय भेटेल आम्ही तिथपर्यंत जाऊ, वरील अधिकाऱ्याकडे आणि त्याहून अधिक वरील अधिकाऱ्याकडे.